Jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील साष्ट पिंपळगाव या गावातील 32 जणांना घरकुल योजनेचा लाभ झाला आहे. मात्र 3 युवकांना या योजनेमध्ये घरकुल मिळालं नसल्यानं या युवकाने अंगावर डिझेल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न करत यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे.
दानाचं 4 वर्ष झाली सर. म्हणजे सांगायचे मुद्दा आहे, आमच्या पॅलेट्यातलं लिस्टाला नाव असतं नाही. आम्ही एक तर ऊसतोडी करतो, परत त्यांचा विषय आम्ही सरपंचाकडे गेलो, ग्रामसेवककडे गेलो. ग्रामसेवक काय म्हणे, मोरल्या लॉटला टाकू, दुसऱ्या लॉटला टाकू. हे काय आतापर्यंत दिलेच नाही. आता त्यांनी 32 घरकुलं मंजुरी केले, त्यात एका एका घरामध्ये 3-3 4-4 घरकुलं. मग आत्मदान नाही करायचं काय करायचं? कवर त्यांचे अर्ज भरा, इथं तहसीलला अर्ज भरा, इकडे अर्ज भरा, पंचायत समितीला अर्ज टाकणार, कमीत कमी 30-40 हजार रुपये आम्ही घातले तिथं. आमच्या गाडी स्वतःचे पत्र कवर घ्या, अन्य सैन करून घ्यायचा.
त्याचं आम्ही 20,000 रुपये गेले, 30,000 रुपये.
आपलं नाव काय म्हणले?
शरद मच्छिंद्र सकट, साष्ट पिंपळगाव.
गाव सांगा. तुम्ही आज आत्मदहनाचा प्रयत्न काय केलेला आहे आणि काय तुमच्यावर अन्याय होतोय?
आमच्यावर गोरगरिबावर असा अन्याय आहे की साष्ट पिंपळगावच्या घरकुलामध्ये आमचे नाव असताना सरपंचानी आणि ग्रामसेवकनी अशी मुलाखत केलेली आहे की यांनी पैसे खाऊन यांनी घरकुला घेतलेत, लोकांना दिलेत. एका घरात नेऊन 2 3 3 घरकुल दिलेत.
आमचे नाव असताना.
आमच्या पहिल्या यादीमध्ये नाव आहे, त्याने आमच्या यादीचा त्याने डवलून हे लोकांची नवीन यादी घेऊन त्याने असं केलेलं आहे.
तुम्ही कुठल्या कुठल्या गावचे शेतकरी आहात आणि काय प्रकरण आहे?
साष्ट पिंपळगावच्यात आम्ही गोर गरीब आहेत, आम्ही करून खाणारे, आम्ही मजुरी करून खाणारे माणसं आहेत आम्ही.
गाव कोणतं आहे? साष्टी.
साष्ट पिंपळगाव, भाऊसाहेब सीताराम मोठे.
नाव आपलं?